राज्यात मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त जातींची संख्या आहे, त्यांची लोकसंख्या देखील मोठी आहे, परंतु हा जो समाज आहे तो गावकुसाच्या बाहेर राहतो, तो सोयीसुविधापासून लांब आहे, त्यांना त्या मिळत नाहीत. परंतु आज जे भटक्या विमुक्तामध्ये काम करणाऱ्या संघटना आहेत, त्याचे पदाधिकारी आहेत, ते संवाद यात्रा या राज्यातून काढत आहेत. आपल्या आपला आवाज, आपल्या मागण्या या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेणार आहोत. काय सांगाल साहेब, काय मागण्या घेऊन आपण निघालात?
सगळ्यात महत्त्वाचे गोष्ट की भटकीमुक्त समाजाच्या हितासाठी आणि विकासासाठी चौऱ्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी भटकीमुक्त समाजाला न्याय मिळाला नाही आहे. ह्या देशामध्ये जनावरावरती बजेट आहे परंतु माणसावरती बजेट नाही आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर हा समाज वंचित आहे, म्हणून भटकीमुक्त समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना झाली पाहिजे. एक दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की त्या ठिकाणी बजेट मिळालं पाहिजे, त्यांच्या संरक्षणासाठी आयोग तयार झाला पाहिजे आणि त्याचबरोबर भटकीमुक्त समाजाची जनगणना झाली पाहिजे. त्याचबरोबर इतर अनेक मागण्या आहेत, सतरा मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही राज्यामध्ये भटकीमुक्त समाजाचा हक्क, अधिकार आणि त्यांच्या होणार त्रास, वेदना या सगळ्याचं गाठोडं बांधून ह्या राज्याच्या राज्यकर्त्यांना देणार आहोत. यासाठी एकतीस ऑगस्ट या विमुक्त दिनानिमित्त सोलापूरहून ही यात्रा निघत आहे, त्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहेत. गेली चौऱ्याहत्तर वर्षामध्ये असं कधीही झालं नाही की यांना न्याय मिळाला नाही आहे, म्हणून या ठिकाणी साडेतीन हजार किलोमीटरचा या ठिकाणी संवाद यात्रेचा प्रवास करून भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ही यात्रा आयोजित केलेली आहे. इथल्या राज्यकर्त्याला जाग आणण्यासाठी व भटके विमुक्ताला न्याय मिळवून देण्यासाठी ही यात्रा निघत आहे.
साहेब, ही कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून ही यात्रा निघणार आहे, तिचं नियोजन कसं असणार?
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही यात्रेची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यावरती अठ्ठावीस तारखेला झालेली आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाले आहेत. या ठिकाणी बाबा आव्हाडाव असतील, सुभाष वारे आहेत, सुजाता खांडेकर आहेत, अंजलिताई आंबेडकर आहेत, भरत जाधव आहेत, शिवलाल जाधव व इतर अनेक सहकारी आहेत की जे त्यांचं सामाजिक चळवळीमध्ये खूप मोठं योगदान आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. ही यात्रा या ठिकाणी सोलापूरहून एकतीस तारखेला निघणार आहेत. एकतीस तारखेला सकाळी सेटलमेंटवरती तिरंगा ध्वज फडकून त्या ठिकाणी त्याची उद्घाटन होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून ह्या जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना आम्ही सगळे भटकीमुक्त समाजाचे जे म्हणणं आहे ते त्या ठिकाणी म्हणण्याचं, अडचणीचं, वेदनेचं गाठोडं बांधून ह्या जिल्ह्याच्या कलेक्टरला देणार आहेत. आणि त्यानंतर ही यात्रा ह्या सोलापूरहून सांगली, सातारा या पद्धतीने पंढरपूर मार्गे त्या ठिकाणी पुढे जाणार आहेत. ही अगोदर पश्चिम Maharashtra त जाणार आहे, नंतर उत्तर Maharashtra त, उत्तर Maharashtra तून मराठवाड्यात, मराठवाड्यातून विदर्भात, नंतर कोकणात जाऊन इथल्या राज्यकर्त्याला हे ठिकाणी तेवीस सप्टेंबर रोजी आम्ही सगळे सहकारी आणि Maharashtra तले अनेक संस्था संघटना त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी निवेदन देऊन समारोप करणार आहोत.
साहेब, भटके विमुक्त समाजाची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक काय स्थिती आहे का, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की की आजही चौऱ्याहत्तर वर्षानंतर भटकीमुक्त समाजाला मेल्यानंतर पुरायला जागा नाही आहे.
ह्या देशामध्ये इंचभर जमीनसुद्धा नाही आहे. आजही भटकीमुक्तांना जातीच्या धर्माच्या नावावरती नाकारलं जातं, ठोकरलं जातं, त्यांच्यावर सामूहिक अत्याचार केले जातात, बलात्कार केले जातात, त्याचबरोबर चोरीच्या संशयानं घरदार जाळले जातात. अशी भयानक वास्तव या समाजातलं आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या देशाचा स्वातंत्र्याचा सूर्य आजही भटकीमुक्त समाजाच्या पालावर गेला नाही आहे. ह्या देशाचा तिरंगा लावण्यासाठी सुद्धा अजून भटकीमुक्त समाजाला घर नाही आहे, तो तिरंगा पालावर लावला जातो. याचे इतकं दुर्दैव आणि वास्तव या देशासमोर दुसरं कोणचंच नाही. ज्यांचं रक्त सांडलं, ज्यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला, या देशाचा तिरंगा फडकविण्यासाठी इथल्या भटकीमुक्त समाजाला इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड करावं लागलं. निव्वळ बंडच नाही, त्या बंडाचा परिणाम असे झाला की शिक्षा एवढी भोगावं लागली. आजही त्यांच्यावरती गुन्हेगारीचा शिक्का त्यांच्या कपाळावर मारलेला आहे. कुठं चोरी झाली की त्या भटकीमुक्त समाजाला उचलला जातं, मारलं जातं, तोडलं जातं, एन्काउंटर केलं जातं. अशी भयानक अवस्था या देशामध्ये आहे.
साहेब, अनेक आयोग आले, त्या आयोगाच्या शिफारसी आणखीनही लागू होताना दिसत नाहीत. या आयोगाकडे किंवा सरकारच्या भूमिकेकडे भूमिकेकडे कसं पाहताय?
आयोग अनेक तयार झालेत, अनेक आयोगाने शिफारसी दिलेल्या आहेत, परंतु शिफारसी दिल्यानंतर त्या शिफारसी लागू करायचं हे राज्यकर्त्याच्या हातात असतं. तिथं आमच्या बाजूने बोलणारं, आमच्या हितासाठी भूमिका मांडणारं, कुठल्याही पद्धतीचा भटकीमुक्तांचा प्रेशर घट नाही. जे आहेत काही या भटकीमुक्त समाजातले ज्यांनी जुने जाणते आहेत त्यांनी आवाज उठवला, पण ज्या पद्धतीने राजकीय दबाव निर्माण व्हायला पाहिजे एकत्र येऊन त्या पद्धतीने न झाल्यामुळं अनेक आयोग तयार झाले. ह्या देशामध्ये इंग्रज येण्या ह्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरसुद्धा आयोग होता. जे सोशल जस्टिस डिपार्टमेंट जे आहे ते डिपार्टमेंट फक्त भटकीमुक्तांच्या विकासासाठी त्या काळात इंग्रजांनी तयार केलं होतं. किती भयानक परिस्थिती आहे. अनेक आयोग तयार झाले, पण कुठल्याही आयोग फक्त तयार झाले, रिपोर्ट तयार होतो, पण त्या रिपोर्टच्या अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. इथल्या राजकीय लोकांची उदासीनता आहे.
साहेब, हा समाज हा वर्षानुवर्षे हजारो वर्षापासून भटकंती करून आपले जीवन जगणा जगत होता, उपजीविका करत होता, परंतु बदलत्या काळानुसार साधने देखील जगण्याची बदललेले आहेत. त्यांना सध्या कुठे गावोगावी आता स्थावर मालमत्ता दिसत नाही किंवा कागदपत्र काढताना देखील अडचणी येत आहेत. काय कसं पाहता याकडे?
आम्ही याच्या अगोदर आमच्या भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने राज्यामध्ये अनेक लोकांना भेटून समितीच्या वतीने संघटनेतून निवेदन देऊन अनेक वेळेस त्या ठिकाणी आम्ही भटकीमुक्त समाजाला ह्या ठिकाणी नागरिकत्वाचे पुरावे मिळायला पाहिजे यासाठी सातत्याने संघर्ष केलेला आहे आणि त्याचं यश पण आम्हाला मिळत आहे. स्थानिक पुराव्याच्या आधारे ग्रामसभेच्या ठराव घेऊन त्याचबरोबर त्या ठिकाणी गा गावामध्ये जाऊन भटकीमुक्त समाजामध्ये जे जुने माणसं काम करतात त्यांच्या त्या ठिकाणी जबाब घेऊन स्थानिक या ठिकाणी पंचनामा करून या पुराव्याच्या आधारे नागरिकत्वाचे पुरावे देण्याचं काम चालू आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट असे की आम्हाला पुरावे का द्यावा लागतात, कारण आम्ही देशातले आहोत, आमचे पूर्वजांनी संघर्ष केलेला आहे. अजूनही आम्हाला वारंवार विचारलं जातं की तुमचे पुरावे दे. अरे आम्ही देशातले रहिवासी. दुर्दैवाची गोष्ट अशी की मी ह्या जातीतला आहे, ह्या समाजातला आणि ह्या देशातला रहिवासी आहे असा पुरावा द्यावा लागा द्यावा लागतो. इतकं दुर्दैव आहे. खरं तर ही आमच्या दृष्टीने खूप भयानक आणि दुःखाची गोष्ट आहे की ह्या देशाचे नागरिक आम्ही आहोत असा पुरावा द्यावा लागतो. ही वा वास्तुस्थिती आहे.
साहेब, आपण एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत, परंतु एकीकडे अशी स्थिती आहे की जे भटके विमुक्त आहेत त्यांना राहायला घर नाही, ते झोपडीत राहतात, त्यांच्या वस्त्यात प्राथमिक सोयीसुविधांचा अभाव आहे. कसं पाहता, एकीकडे मोठा मोठमोठे टोले जंग इमारती उभ्या राहताना दिसतात, शहरांचा विकास होताना दिसतोय आणि एकीकडे या भकास वस्त्या, तिथं शैक्षणिक अभाव, सगळ्या सुविधांचा अभाव दिसतोय. कसं पाहताय
एक सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की आमचं असं मत आहे की इथं ह्याला सगळे जबाबदार राज्यकर्ते आहेत. राज्यकर्त्यांनी आम्हाला फक्त मतासाठी वापरलं, खुर्चीवर बसायसाठी वापरलं, परंतु आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. आम्ही असं पुढच्या काळामध्ये आता ह्या संवाद यात्रेतून आम्ही ह्या समाजाला एकत्रित करून आम्ही आमचं स्वतःचं गाव बसवण्याचा विचार करतोय. भटकीमुक्ताचं गाव असन, त्या गावाचा राज्यकर्ता आमचा माणूस असन, अशा अनेक मुद्दे घेऊन ह्या ठिकाणी आम्ही आमच्या हक्का अधिकारासाठी ही संवाद यात्रा आयोजित केली आहे. खरं तर आम्ही समाजाला एकत्रित करतो. संवाद यात्रेचा उद्दिष्ट जे आहे ते खूप मोठं आहे, व्यापक आहे. आम्ही अनेक समाजाला एकत्रित करण्याचं काम करतो आहे तरुणांना, आणि आम्ही आमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढतो आहे की गाव निर्माण झालं पाहिजे, राहायला जागा मिळाली पाहिजे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर जर आमच्या घरामध्ये दिवा लागणार नसेल, लाईट येणार नसेल तर कसं आहे, तर तो आणायचं, घ्यायचं आहे. आणि ते सगळं गाठोडं, वेदनेचं गाठोडं, समस्येचं गाठोडं चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आम्ही पालात राहतो, तर आम्हाला घर नाही आहे, हे मांडण्यासाठी, राज्यकर्त्यांना हिशोब विचारण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आमच्या समाजातल्या सगळ्या संस्था आणि संघटना एकत्रित करून ह्या समाजाचं जे दारिद्र्य आहे, ह्या समाजाचं वास्तव आहे, हे मांडून संघर्ष करून आम्ही इथल्या भटकीमुक्तांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जीवाचं रान करणार, संघर्ष करणार आणि आमचा भारतीय संविधानावर विश्वास आहे, आम्हाला मिळणार ते.
साहेब? ज्या भटका विमुक्तमध्ये ज्या जाती आहेत त्या प्रामुख्याने ओबीसी प्रवर्गात येतात आणि एकीकडे भटक्या विमुक्तांची अशी दयनीय अवस्था आहे आणि ओबीसीमध्ये येत हा प्रवर्ग येत येतो भटक्या विमुक्तांचा, आणि मग यातून आता आरक्षणाची मागणी होत आहे. आता या आरक्षणाच्या मागणीकडे कसं पाहताय?
एक सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की जी आरक्षणाची जी मागणी आहे, खरं तर त्यांनी त्यांचं सेपरेट मागावं.
आमचा त्याला विरोध नाही, कारण संविधानिक हे कोणाला पण मागायचा अधिकार आहे, परंतु आमच्या ताटातलंच का? मला सांगा, वडरेची तिरमलेची कायकाडीची बराबरी होऊ शकते का? ज्यांना माणूस मेल्यानंतर पुराला जागा नाही, जाळाला जागा नाही, ईदभर जागा नाही आहे, त्यांच्या संपत्तीत आणि आमच्या संपत्तीमध्ये, त्यांच्या राज्यकर्त्यामध्ये आणि आमच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मला असं वाटतं की माझी विनंती या ठिकाणी की उद्याच्या काळामध्ये त्यांनी त्यांचं सेपरेट मागावं, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण आमच्या ताटातलं मागू नाही. एक तर आम्ही गरीब माणसं आहोत, पालातले आहोत, अजून आम्ही पालातून गावात पण नाही आलो, गावात आलो नाही, पालातून गावात आलो नाही. आमचा अजूनही लढा नागरिकत्वाच्या पुराव्यासाठी, रेशन कार्ड नाही, जाती दाखला नाही, मतदार यादीमध्ये नाही, आम्हाला सह्या देशातल्या कुठल्या सोयी सवलती मिळाल्या नाही. आणि हे नसताना सुद्धा, उघड्यावर असताना सुद्धा जे मिळालं आमचं ताट, त्या ताटातलं घ्यायचं कोण जर प्रयत्न करत असेल तर निश्चित ती दुःखाची गोष्ट आहे, वेदनेची गोष्ट आहे. आम्ही त्याला विरोध करणार. आम्ही त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, आम्हाला त्या संघर्ष काय नवा नाही आहे. बाबासाहेब शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती आम करणार, आमचा विश्वास आहे संघर्षावरती. आमच्या ताटातलं कोणी घेणार असेल तर आम्ही शांत बसणार नाही, तिथं संघर्ष करू आम्ही.
साहेब, सेटलमेंटचा काय इतिहास आहे, काय सांगाल? कोणी मुक्ती त्या ठिकाणी क केली आणि काय इतिहास आहे सेटलमेंट?
इंग्रजांच्या काळामध्ये आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य होतं. त्या काळामध्ये काही विमुक्तातील जी जे जनता आहे ते पोट भरण्यासाठी रानावनात हिंडायचे, शिकार करायचे. शिकार नाही मिळालं की चोऱ्यामाऱ्या करायचे. चोऱ्यामाऱ्या हे गरीब लोकांच्या घरी जाऊन चोऱ्यामाऱ्या करायचे नसते. जे काही इंग्रजांना मदत करत होते, मग ते गावचे कुलकर्णी असतील, पोलीस पाटील असेल, एखादा पोलीस अधिकारी असेल, त्यांच्या घरावर दरोडे घालत होते. आणि हे इंग्रजांना जेव्हा संपूर्ण भारतामध्ये हे पसरू लागलं, त्यांच्या लक्षात आलं की आपल्या लोकांना मदत करणारे आणि त्यांना जर त्रास होत असेल तर निश्चितच आपल्याला इथून लवकरात लवकर जाण्याची वेळ येईल. म्हणून ह्या लोकांचे शोध घेतला आणि त्या शोधामध्ये पहिली सेटलमेंटची स्थापना अठराशे एकाहत्तर सालात मद्रासमध्ये केली आणि दुसरी सेटलमेंट एकोणीसशे नऊमध्ये बिजापूरमध्ये सेटलमेंटची स्थापना केली आणि एकोणीसशे बारामध्ये सोलापूरची सेटलमेंट स्थापन केली. असे मुंबई इलाख्यामध्ये भारतामध्ये बावन्न सेटलमेंटची स्थापना झाली. त्यात सोलापूर असेल, बिजापूर असेल, बारामती असेल, अंबरनाथ असेल, मुंढवा असेल, अहमदनगर असेल, आपले म हुबळी धारवाड असेल, गोकाक असेल, अशा पद्धतीनं सेटलमेंटच्या स्थापना झाल्या. आणि त्याच सेटलमेंटची स्थापना म्हणजे काय, ह्या लोकांना एकत्रित जमा केलं आणि पहिलं तारेचं कुंपण त्या टेरर लोकांना ठेवण्यात आलं. मग त्यात अनेक अशा जाती विमुक्ताच्या आल्या, कैकाडी आल्या, टकारी आल्या, पामलोर आल्या, मग छपरबंद आल्या, कंजरभाट आल्या, ह्या सर्व लोकांना तिथं एकत्रित आणलं. आणि दुसरं जे काही तारेचं कुंपण होतं त्यात चोऱ्या करणारं पण सौम्य पद्धतीचे गुन्हे करणारे त्या लोकांना ठेवलं. पण ज्यांनी कधीही आयुष्यात गुन्हे केलं नाही पण त्या समाजाचा आहे. त्यांनी काळा कायदाच इंग्रजांनी पास केला की भटक्या विमुक्त ज ह्या विमुक्त जमातीतील मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, ती जन्माला आली ती ती बालगुन्हेगार समजलं जात होतं. त्याच पद्धतीनं गाव कुसाबाहेर असलेले आमचे काही लोक, आमची जमात, मगाशी आमच्या नरुण अरुणबाईंनी सांगितल्याप्रमाणे काही मनोरंजन करून पोट भरायचे, काही चोऱ्या करून पोट भरायचे, ह्या लोकांनासुद्धा गावकुसाबाहेर ठेवण्याचं त्या काळात प्रयत्न झाला केलेला आहे. आणि अशा पद्धतीने ही सेटलमेंटची स्थापना झाली आहे. आणि त्या स सोलापूरच्या सेटलमेंटमध्ये तत्कालीन जे काही तरुण होते त्यात मग भीमराव जाधव गुरुजी असतील, बोधक नगरकर असेल, नागो गुरुजी बेस्तर समाजाचे असेल, छप्पर समाजातले हैदर शेख असतील आणि कैकाडी समाजातले दादासाहेब मोफरे असतील, ह्या सर्वांनी एकत्रित आलं की बाबा आपण पारतंत्र्यात का, आपल्याला तारेच्या कुंपणात का, कारण हे लोक शिकलेले होते, शिकून ते शिक्षक झालेले होते. त्यांनी चळवळ उभी केली त्या काळात भीमराव गाजी जाधव आणि बोधक नगरकरच्या नेतृत्वाखाली. आणि त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेरांना हे जाणीव करून दिलं आणि बाळासाहेब खेरांना ते पटलं. आणि तेव्हा तत्कालीन बॅकवर्ड क्लासचे मिनिस्टर जे काही जी डी तपासे होते त्यांना सोलापुरात पाठवले आणि ते अहवाल जा तयार करून जी डी तपासांनी आपल्या मुख्यमंत्र्यांना दिलं तत्कालीन. आणि म बाळासाहेब खेरांनी तत्कालीन पंतप्रधान नेहरूंजींना ही संपूर्ण हकीकत सांगितलं आणि बाळा त्यांच्या सांगण्यावरून तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास सालात जी डी तपासे हे स्वतः आले आणि त्यांनी भीमराव गुरुजी आणि बोधक नगरकर यांच्या हाताने ते तारेचं कुंपण तोडण्यात आलं, आम्ही मुक्त झालो. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील ते तारेचं कुंपण होतं. आणि त्या दिवशी तेरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली एकोणपन्नास साली ते तारेचं कुंपण केलं, मुक्त झाल्याच्या नंतर मग पंडितजींनी संपूर्ण भारतातल्या सेटलमेंटचा अभ्यास केला आणि एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न सालात त्या लोकसभेमध्ये कायदा पास केला की ज्या इंग्रजांनी काळा कायदा केलेला होता तो काळा रद्द झाला आणि सगळ्यांना मुक्त केलं. तो मुक्तिदिन उद्या उद्या आम्ही साजरा करीत आहोत.
ताई, काय सांगाल महिलांच्या सहभागाबद्दल, काय सांगाल या संवाद यात्रे यात्रेतून काय महिलांना काय संबोधित करणार, काय संवाद साधणार?
एकतर ह्या संवाद यात्रेच्या निमित्ताने आम्ही सगळ्यांसोबत संवाद करतो आणि जर तुम्ही पाहिलं तर भटके विमुक्त आदिवासी समूहामध्ये महिलांचं तसा सहभाग फार कमी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त महिला कशा ह्याच्यामध्ये सहभागी होतील. आणि म्हणूनच अठ्ठावीस तारखेला ज्याची आम्ही सुरुवात केली तिथे पूर्ण कार्यक्रम हा आमच्या महिला लीडर्सने केला होता आणि आत्ताही Maharashtra भरामध्ये त्या तयारीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. तर आम्हाला विश्वास आहे की ह्या सगळ्या यात्रेमध्ये सगळ्यात जास्त महिला रस्त्यावर उतरतील, कारण या महिलांचे तर अजूनही या सगळ्या ह्याच्यामध्ये जर उतरंडीमध्ये जर पाहिलं आणि त्यातल्या त्यात भटक्यांच्या महिलामध्ये पाहिलं तर त्या अजूनही लांब आहे. आणि जात पंचायत आणि या निमित्ताने ज्या काही हिंसा त्यांच्यासोबत होते, शासन शासनाची हिंसा होते, प्रशासनाची हिंसा होते, आमच्याकडे अशा केसेस आहेत की ज्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांच्यावरती आला बलात्कार केलेले आहेत, अत्याचार केलेले आहेत. तर अशा सगळ्या महिला ह्याच्यामध्ये येत आहेत आणि एक महिला ह्या सगळ्या लिडरशिपमध्ये कशा येतील, त्यांचं गाऱ्हाणं त्या कशा मांडतील, असा एक प्रयत्न या निमित्ताने आम्ही करतोय. आणि उद्याच्या यात्रेमध्ये पण मोठ्या प्रमाणात महिला उतरणार आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगते.
ताई, कायद्याने जरी जात पंचायती नष्ट झाल्या असल्या तरी आजही त्याचं कुठंतरी अस्तित्व दिसतंय आणि त्या दिसून येतात, कसं पाहता याकडे?
एक तर अस्तित्व आहे हे मान्य करायला पाहिजे, पण त्या ह्याच्यामध्ये पण जर आपण एक पाहिलं तर एक बाजू त्याची अशी पण आहे की ज्यांनी सगळ्यांनीच नाकारले तर किमान जात पंचायत तरी त्यांना स्वीकारते, भले ते चुकीच्या ह्याने आहेत आणि आत्ता प्रयत्न सुरू आहेत, जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहेत. कसं आहे की तुम्ही चूक आहात हे तुम्हाला सांगण्यासाठी पण लोकं लागतात, तोपर्यंत नाही तर तुम्ही तुमच्या चुका करतच राहतात. तर आत्ता ह्या निमित्ताने प्रयत्न पण होतोय की जात पंचायतीसोबत कशा येतील, जे चुकीचं आहे, जे असंविधानिक आहे त्याला कसं बदलता येईल, तिथे महिलांचा सहभाग कसा वाढेल. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही नष्ट करा, आम्ही असं म्हणतोय की तिथं ज्या कुप्रथा चालतात त्याच्यातून जे हिंसा होते, त्याच्यातून असंविधानिक गोष्टी ज्या होतात की त्या थांबायला पाहिजे, त्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न चाललेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगते की आमच्या या सगळ्या यात्रेमध्ये जात पंचायतीचे लोकही येत आहेत, तेही आमच्यासोबत आहेत आणि तेही स्वीकारतायत की हे चुकीचं आहे, त्याला आपल्याला लांब कसं ठेवता येईल. पण त्याचा जो बाऊ केला जातो ना ते पण आपण बघायला पाहिजे. सगळीकडे जात पंचायत आहे, ती काय फक्त भटक्यांमध्ये आहे असं नाही. आपण सगळे ज्या समूहातून आहोत त्या सगळ्या ठिकाणी जात पंचायत आहे, कुणाची दिसते कुणाची दिसत नाही आणि जे दिसते त्यालाच आपण वाईट म्हणतो. पण या निमित्ताने आमचं त्यांनाही म्हणणं आहे की तुम्ही आमच्यासोबत या आणि मुख्यतः महिलांना जे या दिव्यातून जावं लागतं ते कसं थांबवता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही करतोय.
आपण जर पाहिलं तर हे भटके विमुक्त बांधव आहेत आणि राज्य सरकारला आपलं म्हणणं मांडावं. आजही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर हे भटके विमुक्तातील ज्या जाती आहेत त्या प्राथमिक सोयीसुविधापासून त्या वंचित आहेत. त्यां त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासा पोहोचवण्यासाठी ही संवाद यात्रा Maharashtra च्या विविध राज्यातून निघणार आहे. जवळपास साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास या यात्रेचा होणार आहे आणि या निमित्ताने सरकारला यांचं गाऱ्हाणं ऐकावं लागेल किंवा ऐकून घ्यावं लागेल, त्यावर काहीतरी उपाययोजना देखील कराव्या लागतील. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.